सरपंच साहेब नमस्कार.
नमस्ते सर.
तुमची येणेरे ग्रामपंचायत नेहमी वेगवेगळे उपक्रम रा- राबवत असते. आता सुद्धा तुम्ही सगळं पोस्टाचा विमा सगळ्या लोकांचा काढलेला आहे. अगदी शेतावर जाऊन तुम्ही लोकांचे विमे काढले. काय त्या मागचं नियोजन आणि हे कसं सक्सेस झालं?
सर, या विम्याचा कन्सेप्ट गेल्या वर्षीच आम्ही गावातील जवळजवळ साडेतीनशे लोकांचा पोस्टाचा दहा लाखाचा जो अपघाती विमा आहे तो काढला होता. त्याची मुदत आमची नोव्हेंबर महिन्याच्या शेवटला संपली होती आणि ह्याही वर्षी तो विमा रिन्युअल करण्यासाठी आम्ही गावातील सर्व नागरिकांना पहिलं आव्हान केलं. पोस्ट विभागाशी आम्ही संपर्क केला. या कामी आम्हाला पोस्टाचे आपले जिल्हा डाक अधीक्षक बाळकृष्ण एरंडे साहेब यांनी खरोखर खूप असं मोलाचं सहकार्य केलं. कारण एका गावामध्ये कॅम्प घेत असताना त्या ठिकाणी आधार कार्डचा सुद्धा कॅम्प लावणं हे आम्हाला गरजेचं होतं. कारण आम्ही त्यांना कमिटमेंट केली होती की सर, आम्ही कमीत कमी तुम्हाला दिवसाला शंभर पॉलिसी नक्की या गावातून देऊ, पण आमच्या लहान मुलांची त्या ठिकाणी आधार कार्ड अपडेट होणं गरजेचं आहे. काहींचे आधार कार्ड दुरुस्त्या सुद्धा बाकी आहेत. म्हणून आम्ही आमच्या पुण्याच्या अधीक्षक साहेबांना विनंती केली आणि त्यांनी ती मानली. आणि त्यानंतर आम्ही चार तारखेला त्या ठिकाणी पोस्टाचा विमा काढण्याचं आव्हान केल्यानंतर गावामध्ये त्याची जाहिरात केली आणि लोकांना आपण त्या ठिकाणी आव्हान केलं. परंतु कांदा लागवडचं सीझन इतकं जोरात असल्यामुळं त्या ठिकाणी लोकांची गैरसोय होत होती. कारण सकाळी नऊला सुरुवात होणारा तो कांद्याच्या लागवडीचा प्रोग्राम संध्याकाळी सहा वाजेपर्यंत चालायचा आणि पोस्टाचा कार्यक्रम दहा ते पाच असायचा. आणि अतिशय लोकांचा प्रतिसाद पाहता लोकांची इच्छा लोकांची इच्छा खूप होती का आपल्याला विमा काढायचा, परंतु त्या ठिकाणी अडचण वेळेची येत होती.
कसं सक्सेस झालं मग?
नंतर मग आम्ही पुण्याच्या एरंडे साहेबांशी चर्चा केली आणि त्यानंतर आम्ही जुन्नरचे आपले देशमुख साहेब असतील त्यांच्याशी पण संपर्क साधला आणि साहेबांना विनंती केल्यानंतर त्यांनी आम्हाला आम्ही त्यांना असं विचारलं की सर, आपण जर शेतात जाऊन विमा काढला तर तर आपल्याला लोकांचं राहिलेल्या लोकांचं जे वंचित आहेत त्यांना सुद्धा तो लाभ मिळेल. तर त्यांनी एका क्षणाचाही विचार न करता त्या ठिकाणी तात्काळ आम्हाला यस म्हटलं आणि आम्ही त्या ठिकाणी कामाला लागलो. अक्षरशः एका ठिकाणी तर एका शेतात चोवीस इन्शुरन्स निघाले. म्हणजे लोकांची विमा काढण्याची भावना चांगली होती आणि प्रतिसाद सुद्धा चांगला होता आणि वेळेचा थोडासा कुठंतरी मेळ बसत नव्हता. म्हणून आम्ही त्या ठिकाणी पोस्टाच्या सर्व ते का जे कार्य पोस्टाचे जे अधिकारी आहेत त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी खूप चांगलं काम केलं. अक्षरशः एका दिवशी तर एकतीस आधार कार्ड, म्हणजे एका दिवशी कमीत कमी फक्त चोवीस आधार कार्ड होतात. एका दिवशी त्या आपल्या मोडवे मॅडम आहेत त्यांनी एकतीस आधार कार्ड दुरुस्ती केली. म्हणजे कुठंतरी त्यांनाही वाटतं की पोस्टाचं चाललेला हा कारभार लोकांना.
म्हणजे कुठले कुठले उपक्रम राबवले?
त्या ठिकाणी आम्ही बाल आधार काढले. बाल आधार तर तो फ्री असा झिरो ते पाच, पुन्हा आधार कार्ड दुरुस्ती असेल, आधार कार्ड अपडेट असेल, तेही त्या ठिकाणी आपण त्या कॅम्पमध्ये आम्ही का हे केलं. आणि हा प्रोग्राम यशस्वी करण्यामागं आमची ग्रामपंचायतीची सर्व टीम असेल, पोस्टाची सर्व टीम असेल जुन्नरची, या सर्वांच्या सहकार्याने त्या ठिकाणी आम्ही ती योजना राबवली आणि त्या ठिकाणी तीनशे जवळजवळ साठ लोकांचा इन्शुरन्स निघाला. आणि गेल्या वर्षी साहेब दोन लोकांना अपघाती विमा दवाखान्यात ऍक्सिडेंट झाल्यानंतर साठ साठ हजार रुपये डायरेक्ट दवाखान्यात कॅशलेसमध्ये त्यांचा डिस्चार्ज होण्याच्या अगोदर तिथे पैसे मिळाले.
किती लोकांचा विमा काढणार आहे?
आता आम्ही तीनशे साठचं झालेलं आहे, अजून आम्ही दीडशे ते दोनशे लोकांचा काढणार आहोत. परंतु दुर्दैवाने माझ्या गावात गेल्या वर्षी तीन लोकांचा अपघाती मृत्यू झाला, दोघांना सर्पदंश झाला, एकाला विजेचा शॉक लागून मृत्यू झाला आणि त्या तिघांचा इन्शुरन्स नसल्यामुळे त्या ठिकाणी भरपाई मिळाली नाही. म्हणजे कुठेतरी घटना घडल्यानंतर जनजागृती होण्यापेक्षा त्या ठिकाणी अगोदर आपण त्या ठिकाणी काहीतरी विमा काढून आपण समाजाप्रती एखादी उपक्रम राबवावा ही आमच्या ग्रामपंचायतीची भावना होती.
दहा लाखाचा विमा, त्याचा इयरली हप्ता किती,
पाचशे वीस रुपयामध्ये त्या ठिकाणी दहा लाखाचा इन्शुरन्स निघत होता एक वर्षासाठी सर.
किती वर्षासाठी?
आणि त्याला पाचशे वीस सध्या आता जे चाललं होतं ते जो तो आपला स्वतःच्या खर्चाने करत होता, परंतु भविष्यात आम्ही एक तेवीस चोवीस तारखेला एक कॅम्प घेतोय, त्याची आम्ही जिल्हा परिषदकडून आम्ही परवानगी पण घेतली की मला वाटतं पुणे जिल्ह्यातली पहिली ग्रामपंचायत असेल का प्रॉपर्टी धारकांचा, थोडक्यात मिळकत कर धारक म्हणजे ज्यांची आमच्याकडे घराची नोंद आहे असे अठरा ते पासष्ट वयोगटातील व्यक्तींचा ग्रामपंचायत येणेरेच्या मार्फत आम्ही त्या ठिकाणी पाचशे वीस रुपयाचा इन्शुरन्स ग्रामपंचायतच्या खर्चाने त्या ठिकाणी काढणार आहोत.
मग ते पाचशे वीस रुपये कोणी भरायचे? लाभार्थीला त्याचा नेमका फायदा काय होणार?
लाभार्थ्यांना फायदा म्हणजे जर एखादा अपघात झाला आणि तो दवाखान्यात असेल आणि त्यांची परिस्थिती नसेल तर त्या ठिकाणी दवाखान्यामध्ये जर लाखो रुपये बिल होतं, पण त्या ठिकाणी पाचशे वीस रुपयाची जर पॉलिसी असेल तर साठ हजार रुपये त्या ठिकाणी त्याला अपघात विमा म्हणून तात्काळ मिळले जातात. आणि जर दुर्दैवाने एखाद्याचा मृत्यू झाला तर त्या ठिकाणी दहा लक्ष रुपये त्याला त्या पॉलिसीच्या मोबदल्यात मिळतात. कायमस्वरूपी अपंगत्व आलं तरी त्या ठिकाणी दहा लक्ष रुपये मिळतात. म्हणजे पाचशे वीस रुपयामध्ये पाचशे रुपये आपण कुठे खर्च करत नाही. परंतु हा प्रत्येकाने एक छोटासा विचार करून आणि माझं तमाम जुन्नर तालुक्यातील सर्व सरपंचांना ग्रामपंचायतींना सुद्धा आव्हान आहे की आपण सर्वांनी हा उपक्रम आपल्या आपल्या गावात राबवावा आणि आपण समाजाचं काहीतरी देणं लागतोय ही भावना ठेवून आपण त्या ठिकाणी नक्की समाजासाठी हा उपक्रम आपल्या गावात राबवावा.
सरपंच साहेब, आपण ज्यांचे विमे काढतो त्यांच्या वयाचे काही निकष किंवा काही अटी असतील?
हो सर, वयाची अठरा ते पासष्ट या वयाची त्या ठिकाणी अट आहे. कमीत कमी तो अठरा वर्षाचा नागरिक असावा आणि जास्तीत जास्त त्याचं पासष्ट वय असावं. या वयाच्या अटीमध्येच तो त्याचा विमा निघाला जातो.
काय तुम्ही जनतेला, गावच्या नागरिकांना काय आवाहन कराल?
काही नाही, माझ्या गावातील नागरिक नक्की सज्ञान आहेत, ते विमा काढण्यासाठी स्वतःहून पुढे येत आहेत. काही अडचणी असल्यामुळे आम्हाला त्या दिवशी तीन दिवसाचा कॅम्प होता, परंतु लोकांचा प्रतिसाद पाहिला नंतर एक दिवस आम्ही पुन्हा वाढवला, चार दिवस कॅम्प केला. चार दिवसामध्ये जवळजवळ साडेचारशे पावणे पाचशे लोकांनी त्या कॅम्पचा लाभ घेतला आणि येणाऱ्या तेवीस किंवा चोवीस तारखेला आम्ही पुन्हा राहिलेले जे लाभार्थी आहेत आणि ग्रामपंचायतच्या वतीने जो विमा काढला जाणार आहे त्यासाठी आम्ही नियोजन करत आहोत. माझं सन्मा सर्व येणारे ग्रामस्थ असतील किंवा तालुक्यातील सर्व जनतेला सुद्धा आव्हान आहे की आपण हा पोस्टाचा विमा आपण काढला जावा, कारण विमा असेल तर आपण आपल्या जीवनाचं संरक्षण नक्की करू.